नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः Suraj datilkar तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत नदीवर कोलंब्या पकडायला, तसेच वेगवेगळे मासे भेटतात का ते बघायला. तो ओव्हरऑल आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण का आज आपण पकडणार वेगवेगळे मासे, ते पण उंडे टाकून. आपण थोडासा खाना घेतलेला आहे, ते भाजून आपण टाकून मासे पकडणार आहोत. चल दाखवतो तुम्हाला. हा बघा पोरं कोंडा घेतले, कोंडा एकदम मस्त प्रकारे भाजून घ्यावं आपण, छानसा स्मेल येईपर्यंत. आणि कोंड्याच्या सोबत आणले थोडीशी नाचणी, नाचणी कोलबे अट्रॅक्ट होतात. मित्रांनो, कोंडा काढून घेतले आणि आता आपण टाकणार आहोत याच्या नाचणी भुजासाठी. नाचणी टाकून घेऊ, तिला लाल होईपर्यंत परतू. ऑलरेडी ती लालच आहे, पण तिला चॉकलेट करू पुरी. ऑलमोस्ट नाचणी आपली झाली आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात तेल. त्याच्या स्मेलनी कोलंबी आणि आणखी मासे अट्रॅक्ट होतात. आणि आता आपण परतून संपवणार आहोत सगळं. पुरा आपण कोंडा अशा प्रकारे भाजून घेतले, मस्त लाल एकदम झाले. आणि त्याच्यावर टाकणार आहोत नाचणी. हा बेट वापरून आपण वेगवेगळे मासे पकडू. मिक्स करून घ्याव आणि थेट नदीवर जाऊ. तर मित्र, आपण नाही व पोचले आता. आपल्या सोबत आहेत भरत भाऊ उर्फ रोमिओ, त्याने आणले शेण. भरत भाऊ आता उर्फ रोमिओ भाऊ आपला कालवणारा कोंडा.
चला निघा पटापट.
नाही चल तसंच कालो बाई, तवा येतील.
या त्याच्यान.
तर भरत भाई, आपण किती उंड बनवायचं याचा?
आपण बनवणार आहे आता तीन उंडे.
तीन उंड बनवायचं.
तीन उंडे बनवणार, त्याच्यात करणार कोंडा मिक्स, मग आपण टाकणार त्याला.
ठीक आहे, मी कोंडा टाकता,
तर पाखरे आहेत माशांची, आज मजा आहे.
कोंडा टाकून घेता.
मस्त वास येतोय कोंड्याला.
कोंड्याला बाई नाचणी पण टाकली त्याच्यान.
मासनी म्हणजे असं वाटतं डायरेक्टली पहिला कोंडा आपणच खाऊन घ्यावा <laughs> माशांच्या अगोदर.
<laughs>
टेस्ट कशी लागेल आता माहिती नाही. तर माशाना शाना माशाना भेटणार आपल्याला, भेटणार कोलबी उर्फ झिंगा.
शानासोबत माशाना झिंगा झिंगा पकडायला आल्या. बघू आता दादा, ही कोणीची नदी जर नाहीचं काही नाव बी हो का?
नाही, कोणीचीच नजीब होत.
कोणीची नदी म्हणून ओळखली जाते ही नदी. कोंड्याचा वास तर लय भारी येते, जसं भुज्याचा पीठ कसं बनवल्यावर सेम तसं येते ना.
हम्म. आता आपण उंड्यांच्या मध्ये टाकणार आहे डगरं, कारण का ते बुडावा म्हणून, नाहीतर शेण डायरेक्टली वरती येईल आणि आपला काम केलेला सर्व वेस्ट जाईल.
ओके, म्हणजे हम्म
आता आपला उंडा बनवून झालाय तयार. तर आपण त्याला करणार कोटिंग, म्हणजे माशांना वास पण येईल आणि खायला सुद्धा भेटेल. आपली झाली आहे कोटिंग, असा उंडा तयार झालाय आपला. एक उंडा झालाय तयार.
तो साईडला तर पोराव आपण आता पहिला उंडा टाकायला चालल्या नाही व. आता कालोख पण जा मग काही आपण ना दिसा. बघू थोडंसंच लांब टाकू, जास्त आतमध्ये नाही टाकू, जवळ टाकणार आहोत आपण. दुसरा उंडा आपण टाकता नाहीची एक कोपऱ्याला टाकू, कमी पाण्याने टाकता. बघू इतर भेटले ते भेटले. या पक्क्या कोलबे येऊन दे, मासे येऊन दे. बघू नाही कुठलं कुठलं मासे ते पण समजेल. मित्रांनो, ही काठी लावली आपण, कारण का आपल्याला समजलं पाहिजे आपण इथंच उंडा टाकले, नाही तर असं व्हावं उंडा टाकले इथे ना पाग मरतात इथे, लपरा नको फुकाट. तू तिसरा पण उंडा टाकता इथे, याच्यावर पण काठी लावतो म्हणजे आपल्याला समजेल कुठे टाकले. जास्त ऊन पाण्यानं टाकीत, आरामात अलगच खाली ठेवतो आपलं. आता आपण पाऊण तासान परफेक्ट चपडणार आहोत सगळं उंड. सुरुवाती तिकडून करू आणि लास्टला इथे यावं. पोरवा आता आपण टाकता पहिला पहिला पाग कुठं बघा का, बरोबर ना? इथे टाकलेलं ना रे?
हम्म.
हलतं काय?
नाही, बारीक बारीक हलतात. पोरं पहिले जे पोचा भेटले आपल्याला मस्त, एक पोचा भेटले. उंडा आपला बरोबर चपाटला नव्हता, कारण का उंडा तर गेला ना आपला. हे बघा मस्त नाही हो पहिला पोचा, बाकी काहीच नाही आला. उंडा पण नाही आला आपला.
करवाला दोन करवाला
दोन आहेत.
अजून एक पोचा आले, तो दिसला नव्हता याच्यान. यो बघ कसा काम, एक एक आले तरी पण काम फिट आहे.
मारू कुठं?
उंडा सबंग का पोले हो का पण
आणखी जरा लवकर पाहिजे होता आपण.
हा कोणाला माहिती ना, नाही हो तर आवरा टाइम लागते.
हम्म.
हा
दणक्या
दोन तीन पोहोचले आले ना.
तो पुरा मस्त आपल्याला दोन लाख दोन आले शेवटच्या याच्यान पुरं टाकला मित्रांनो, पण फायदा झाला.
तीन चार तीन.
हे बघा मस्त साईजचं भेटल्यान दोन पोचे.
चावल चावल.
हे बघ कसा पोचा वरती गेल्यावर दाखवता मित्रांनो किती भेटले ना आपल्याला. अजून नाही ना, थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं, थोडं लेट झालं आपल्याला. हे बघ मित्रांनो कसं मस्त साईजचा पोचा भेटला आपल्याला.
Light light light.
आपण टाकू आता वरती गेल्यावर दाखवता किती भेटले.
तर मित्रांनो आपल्याला बघा पोचे भेटल्यान मस्त आणि खरेदी भेटल्यान. पोचे एकूण भेटल्यान आपल्याला चार पोचे भेटल्यान. बघा मस्त साईजचे पोचे आहेत. हे बघा एकदम जिवंत आहेत, मस्त साईजचे पोचे भेटल्यान आणि करवलं भेटल्यान दोन तीन. बस आता हे घेऊन आपण जाणार आहोत घरा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तर मित्रांनो आता आपण पोचलोय घरी. कोलबे अजूनपर्यंत जिवंत आहेत, हलतात. हे बघा आता आपण याला कट करून घेऊ. तर मित्रांनो कोलंबे एकदम स्वच्छपणे धुवून घेतले आहेत. आता प्रीती तुम्हाला कट करून दाखवणार कसं कट करणार ते पोचे. मित्रांनो आपण कापायला सुरुवात करता. आपण हे नांगे घेणार आहोत आपल्याला खायसाठी. त्याचे समोरचे टोकं काढतोय. बघा मित्रांनो अशा प्रकारे स्वच्छ साफ कापून घेतलेले आपण, त्याचे पाय काढलेले आहेत. पोचा आपला रेडी आहे. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेले आहेत कोलंब्या आणि त्यांना मधनं पीस करणार आहोत. डोक्याचा भाग एक साईडला आणि बाकीचा दुसरा पार्ट एक साईडला.
दोन पार्टमध्ये डिवाइड करणार.
मित्रांनो ही कोलंबी अशीच ठेवणार आहे कारण का ही मला खायची आहे आणि मी अख्खीच खाणार आहोत. तर प्रीती काय बनवणार आहोत आपण याचं, या कोलब्यांचं?
कालवण बनवणार.
या कोलब्यांचा झणझणीत रस्सा रस्सा बनवणार आपण.
आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात लसूण टाकून घेऊया. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो वाटण टाकू,
वाटण परतून घेतले,
हळद टाकू, अर्धा चमचा.
अर्धा चमचा हळद,
Aagri मसाला टाकून घेऊया.
Aagri मसाला ऑलमोस्ट तीन चमचे टाकले ना आपण. ॲक्च्युली आमच्या घरातले सगळे स्पायसी खातात, त्याच्यामुळे मसाला थोडा जास्त टाकतो. जोपर्यंत कालवण लाल होत नाही तोपर्यंत आमच्या घशाखाली उतरत नाही. मित्रांनो, कालवणाची रेसिपी म्हणजे रश्श्याची रेसिपी म्हणून दाखवतोय, कारण का आपण काय एक्सपेरिमेंट नाही करू शकत, कारण का रात्रीचं जेवण करायचं आपल्याला. आताच मी साडेनऊ वाजता आलो आहे घरी आणि घरी आल्याबरोबर कोलब्या बघून सगळ्यांच्या तोंडात पाणी आला, म्हणून विचार केला का चिकन राहू दे मागं, आता आपण कोलब्याच खाऊ. काय खालो मित्रांनो, कोलंब्या आपण परत धुतलेल्या एकदम स्वच्छ आणि त्याच्यानंतर आता आतमध्ये टाकून परतून घेता. पाणी टाकून घेतले. आता हाय फ्लेम केली आणि याला थोडा वेळ झाकून ठेवू. त्याच्या अगोदर
मीठ टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ, शिजण्या अगोदर तोंडाला पाणी यायला. मित्रांनो, यो बघा कसा कोलबीचा झणझणीत कालवण बाबा. आणि हे कोलबीचे डोक्यांच्या बघू शकता कसा वा पली कोलबीच्या डोक्यांच्या पूर्ण तिच्या आतमध्ये असतं ना तो निघले, जाम भारी दिसता कोलब्या. आणि भाकरी इथं चालू करता. तर झणझणीत असा रस्सा तयार आहे आपला कोलंबीचा. मित्रांनो, कोलब्या भेटल्या ना तर नक्की ट्राय करा आणि जेव्हा ही रेसिपी ट्राय कराल तेव्हा जेवायला मला बोलवा.
प्रीती, पाणी का टाकत आहे?
रस्सा ठेवायचा.
आपल्याला थोडासा रस्सा वाढवायचा म्हणून प्रीतीने त्याच्यात पाणी टाकले. आणि बघा माझी कोलंबी कशी चिकनी चिकनी दिसते. मित्रांनो, अशा प्रकारे आपला कोलब्यांचा झणझणीत रस्सा रेडी आहे. तर मित्रांनो, कोलब्यांचा झणझणीत असा रस्सा रेडी आहे. प्रीतीने आपल्यासाठी बनवलाय. आम्ही खातो तोपर्यंत तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. बघा, आवडे जवळ आणले खा.